हे लाडू बघा कसले मस्त झालेले आहेत आणि हे गव्हाच्या पिठाचे आहेत बरं का. हे बघा काय टेक्स्चर आलंय, अजिबात चिकट झालेले नाहीत. तर हे आहेत गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू. अहो करायला इतके सोपे आहेत ना, पाक बीक करायचं काही तसलं टेन्शन नाही आणि चवीला इतके मस्त लागतात की जिभेवर ठेवताच विरघळतील, इतके छान होतात. आणि एकदा केले की 15 ते 20 दिवस आरामात टिकतात. फक्त आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची, ती जर काळजी तुम्ही घेतली तर लाडू 15 ते 20 दिवस टिकले म्हणून समजा. आता सणासुदीचे दिवस आहेत, गणपती बाप्पा येणार आहेत, गौरी आहेत, तुम्हाला काही गोडाधोडाचं करायचं आहे तर हे चुरमा लाडू करा. शिकायची रेसिपी तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक नक्की करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करणार आहोत तुम्हाला समजलंय. आज आपण करणार आहोत गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू. ही खरं तर एक गुजराती पारंपरिक रेसिपी आहे आणि याचे या पद्धतीने केलेले लाडू खूप छान लागतात. पण हो, हे लाडू करण्यासाठी गुजराती लोक गहू थोडासा जाडसर दळून आणतात. म्हणजे हे पीठ आपण बेसनाच्या लाडूला कसं थोडंसं जाड दळतो डाळ, अगदी त्याच पद्धतीने गहू थोडासा जाड दळला जातो आणि त्यामुळं लाडूचं टेक्स्चरसुद्धा एकदम छान दाणेदार येतं. पण हेच आपण घरच्या घरी साधं पीठ वापरून कसे करायचे ते बघणार आहोत. तर अगदी सोपी पद्धत आहे, तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करायला शिकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी तुम्हाला वजनी वाटी दोन्हीही प्रमाण सांगणार आहे, जे सोपं वाटतं ते तुम्ही घेऊ शकता. पहिल्यांदा आपण याचं वजनी प्रमाण बघू. आपल्याला लागेल 350 ग्रॅम गव्हाचं पीठ, 150 ग्रॅम बारीक रवा, त्याचबरोबर लागेल 80 ग्रॅम साजूक तूप, 150 ते 200 ml दूध घेतलं किंवा पाणी वापरू शकता आणि किंचित मीठ लागेल. सोबतच आपल्याला लागेल पाव किलो पिठी साखर, 120 ग्रॅम साजूक तूप म्हणजे 125 ग्रॅम तूप आणि थोडीशी वेलची पावडर. वजनी प्रमाण समजलं. आता कपचं किंवा वाटीचं प्रमाण सांगते. 3 कप गव्हाचं पीठ लागणार आहे, त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप बारीक रवा, अर्धा कप साजूक तूप, 1.5 कप दूध लागेल किंवा पाणी वापरू शकता आणि किंचित मीठ. आपल्याला लागेल 1.5 कप पिठी साखर, अर्धा ते पाऊण कप साजूक तूप आणि वेलची पावडर. आता पहिल्यांदा आपण गव्हाचं पीठ मळून घ्यायचं आहे. परातीत गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये घालायचं आहे बारीक रवा, चवीप्रमाणे मीठ घालायचं, पाव चमचा मीठ घातलं आणि आपण जे तूप घेतलंय हे तूप घालायचं. तूप आपल्याला गरम करायचं नाही, असंच घालायचं आहे, पण लक्षात घ्या तूप पातळ असलं पाहिजे. तुम्ही तूप खात नाही याच्याऐवजी तेल वापरलं तरी पण चालेल.
पण पारंपरिक पदार्थांमध्ये या पदार्थामध्ये तूपच वापरलं जातं. आता हे तूप या पिठाला रव्याला चांगलं चोळून लावायचं आणि सगळं चांगलं मिसळून घ्यायचं. तर तूप याच्यामध्ये चांगलं मिक्स केलं आहे. हे बघा, मोहन अगदी बरोबर पडलंय, मूठ वळली जाते आणि असं फोडलं की ती फुटते, बरोबर. यापेक्षा असं ते मूठ आहे ना कोरडी वाटली पाहिजे, खूप ऑइली नको, नाहीतर मग तुपाचं प्रमाण वाढेल. आता यामध्ये आपण दूध घालायचं आणि याला मळून घ्यायचं. मध्यम सैलसर ठेवायचे, खूप घट्ट करायचं नाही. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही दुधाऐवजी पाणी घातलं तरी पण चालणार आहे. अंदाज घेत घेत थोडं थोडं दूध घालूया. यामध्ये आपण रवा घालतो ना, तो थोडासा भिजण्यासाठी याला थोडंसं दूध जास्त घालावं लागतं, त्यामुळं खूप एकदम घट्ट नाही करायचं, मध्यम सैलसर मळायचं. तर हे बघा, याला आपण मळून घेतलंय, खूप घट्ट नाही, खूप सैल नाही, असं पीठ आपलं झालेलं आहे. तुम्हाला वाटतंय की दूध कमी पडतंय, तर थोडंसं कोमट पाणी किंवा दूध अजून थोडंसं याच्यामध्ये घेऊ शकता. आता आपण काय करूयात, इथं हे वाळू नये, रवा घातलाय ना म्हणून मी थोडंसं पाणी याच्यावर असं लावून घेते, किंवा दूध लावा. याच्यावर झाकण ठेवायचं आणि याला 15-20 मिनिटं भिजू द्यायचं, म्हणजे याच्यातला रवा भिजला जाईल आणि तो व्यवस्थित काम करेल. 15-20 मिनिट झालेली आहे आणि आपलं हे पीठ छान भिजलं गेलं आहे. पीठ म्हणजे रवा याच्यातला चांगला भिजला गेला. आता मगाशी थोडंसं खरखरीत लागत होतं, आता हे चांगलं मऊ झालंय. एकदा थोडंसं एकसारखं करून घेऊया. आणि साधं सोपं याचे आपल्याला छोटे छोटे मुटके करून घ्यायचे, किंवा तुम्हाला पाहिजे तर मोठा उंडा घ्यायचा, त्याला लाटा कापून चौकोन करा आणि त्याला तळून घ्या, कसंही चालेल. आता मुटके करताना खूप जाड करायचे नाहीत. असे मी छोटे आपला पेढा कसा असतो तेवढा गोळा घेते आणि या पद्धतीने आपण मुटके करूया. एकसारखे करायचे बरं का, एक लहान एक मोठा करू नका. बऱ्यापैकी म्हणजे जसा एकसारखा उंडा घेतला की व्यवस्थित सगळे एकसारखे तळले जातात या प्रकारे. आता सगळ्या पिठाचे आपण असेच मुटके करूया. हे बघा, थोड्या पिठाचे मी मुटके करून घेतलेले आहेत, हे तळायला टाकू आणि उरलेल्या पिठाचे पण असेच करून घेणार आहे. आता इथं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये आपण केमिकल्स वापरत नाही. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. इथं मी तेल वापरलं आहे, तुम्ही तुपामध्ये तळले तरी पण चालतील. आता तेल आपल्याला मध्यम गरम पाहिजे. पिठाचा गोळा टाकला की हे बघा 2-3 सेकंदांनी वर येतोय, पण करपत नाही, याचा अर्थ हे व्यवस्थित तापलंय. यामध्ये मावतील एवढे मुटके सोडायचे. तर तेलामध्ये मुटके टाकले की हे बघा असे थोडेसे एक 15-20 सेकंद तसेच ठेवायचे. थोडेसे आकार धरला, व्यवस्थित सेट झाले की गॅस एकदम कमी करायचा आणि यांना तांबूस रंगावर तळून घ्यायचं.
म्हणजे ते आतपर्यंत तळले जातात. फक्त लक्षात घ्या, गॅस कमी करा आणि मग तळा, म्हणजे ते आतपर्यंत तळले जातील, कच्चे राहणार नाहीत. आणि यापेक्षा जर तुम्ही असे मोठे मोठे उंडे घेतले, त्याला लाटलं आणि अशा पट्ट्या पट्ट्या कापून घेतला, चौकोन चौकोन, चकोल्या कसा करतो, आणि ते तळून घेतलं तरी चालेल, त्याला तळायला वेळ कमी लागणार. आता मी मुटकेच करते आणि याला मंद आचेवर तळून घेते. तर हे बघा, मुटके किती छान एकसारख्या रंगावर तळले गेलेले आहेत. तुम्ही ज्या रंगावर मुटके तळताना त्या रंगावर लाडू तयार होतात. आता हे काढून घेऊया. आणि याला भांडी पण फार भरत नाहीत बरं का, परातच फक्त लागते तळायला, कढई आणि झाऱ्या, आणि त्याच्यानंतर एक मिक्सरचं भांडं लागेल. डन. आणि हे बघा, हे मुटके तळून झालेले आहेत. आता बाकीचे मुटके पण मी करून घेणार, जसे लागतील तसे करणार आणि तळायला सोडणार. गॅस मी थोडा वाढवतीये कारण शेवटी शेवटी तेल थोडंसं कमी गरम होतं ना, त्यामुळं. सगळे तळून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर हे बघा, सगळे मुटके मी तळून घेतलेले आहेत. आता हे गरम आहेत, गरम म्हणजे आता कोमट झालेत, पण आपण काय करूयात, याचे असे तुकडे करून ठेवू, म्हणजे हे आतनं पण लवकर गार होतील. आणि हे बघा, आपण मुटके कसे तळलेले आहेत तुम्हाला दाखवते. हे बघा, आतमध्ये छान तळले गेलेत आणि मस्त खुसखुशीत झालेले आहेत. सगळे मुटके तोडायचे आणि गार करायला ठेवूया. तर आपण हे जे मुटके करून ठेवले होते त्याला तोडून घेतलं, ते पूर्ण गार झालेले आहेत. आणि हे जे दिसतंय ते आमच्या दुसऱ्या रेसिपीचं काहीतरी छान बेक होत आहे, खूप मस्त रेसिपी असेल, तुम्हाला बघायला मिळेल. ओके, असो, ते थोडा वेळ बघू नका, इकडे बघा. तर इकडे आपला हा चुरम्यासाठीचे हे मुटके गार झालेले आहेत. आता याला थोडं थोडं करून मिक्सरमध्ये घालायचं आणि बारीक करायचं. बारीक करायचं म्हणजे एकदम बारीक नाही, आपला बारीक रवा कसा असतो ना तसं टेक्स्चर आपल्याला पाहिजे, म्हणजे आपले लाडू छान दाणेदार होतात. आता बारीक करताना खूप जास्त वेळ कंटिन्युअस फिरवायचं नाही, फक्त पल्स मोडवर ऑन ऑफ करत फिरवायचं. हा माझ्याकडे याला कोर्स मोड आहे म्हणून मी डायरेक्ट ते बटन प्रेस करते या प्रकारे. तर हे बघा, आपण याला बारीक केलं आहे, तुम्हाला टेक्स्चर दाखवते. बारीक रवा कसा असतो तसं एकदम छान हे बारीक झालं आहे. तुम्हाला वाटलं याच्यामध्ये मोठे मोठे कण राहत आहेत, मिक्सर व्यवस्थित काम करत नाही, तर याला तुम्हाला मोठ्या चाळणी असते ना थोडीशी जाडसर, त्याने चाळून घ्यावं लागेल. पण हे छान बारीक होतंय म्हणून मी आता याला असंच बारीक करणार आहे. आणि हे बघा, आपला हा चुरमा तयार झालाय. चला आता आपण काय करूयात, यामध्ये घालायची आहे वेलची पावडर आणि तयार करून घेतलेली पिठी साखर. आता आपण या दोन्हीलाही चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर याच्यामध्ये चांगली मिसळायची आहे. तर हे बघा, आपण सगळी साखर या चुरम्यामध्ये मिसळून घेतली आहे आणि याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. आता आपण हे जे तूप घेतलंय याला गरम करावं लागणार आहे. आता एक छोटंसं कढलं तापत ठेवलंय, त्यामध्ये हे तूप काढायचं आणि हे तूप कडकडीत तापवायचं नाही, फक्त आपल्याला याला वितळवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. आपल्याला एकदम कोमट तूप पाहिजे. तर हे बघा, तुपाचा गॅस आपण फक्त ते वितळण्यापुरता चालू केला होता. हे कोमट आहे किंवा थोडंसं गरम असेल त्याच्यापेक्षा जास्त. आता हे तूप आपल्याला या चुरम्यावर घालायचं, सगळं घालायचं नाही, लागेल तसं तसं घालायचं. तूप याच्यात सुरुवातीला चमच्याने मिसळून घेऊ.
आता बऱ्याचदा काय होतं सांगते, जरी आपण वरून तूप घातलं ना तरी लाडू वळत वळत गेले की शेवटी शेवटी कोरडं पडायला लागतं. त्यामुळे तुम्ही एक करू शकता, परातीमध्ये अर्ध मिश्रण घ्या, अर्ध बाजूला ठेवा. जे तूप आपण गरम करायला घेतलंय त्यातलं अर्ध तूप त्या चुरम्यात मिसळा, त्याचे लाडू वळून घ्या आणि उरलेला लाडू उरलेला तूप घालून मिसळा. असंही करता येईल. उरलेलं तूप पण मिसळूया. तर एकूण 0.75 कप तूप आपण आत्ता घातलं, अर्धा कप तूप मोहन म्हणून सुरुवातीला घातलं होतं. तुपाचं प्रमाण थोडंफार कमी जास्त होऊ शकतं, जे आपण आत्ता वरनं घालतोय ना त्याचं. आता हे तूप या चुरम्यामध्ये चांगलं एकजीव करूया. याला बघा आता थोडं थोडं बाइंडिंग दिसायला लागलं की नाही, आपल्याला हेच पाहिजे. आता तूप घालूनही समजा तुम्हाला बाइंडिंग येतच नाही तर काय करायचं, हे असं मिसळून घ्यायचं व्यवस्थित आणि पुन्हा थोडं थोडं मिश्रण मिक्सरला फिरवायचं, म्हणजे थोडंसं बाइंडिंग येतं. मला त्याची गरज वाटत नाही म्हणून मी याला हातानेच मिसळणार आहे. सगळं मिसळून घेतलं. आता बघा छान बाइंडिंग आलं आहे. लाडू करूया. हे बघा छान होत आहेत ना लाडू. पाक नाही केला काही नाही तरी पण बाइंडिंग येते, कारण तूप पुरेसं घातलेलं आहे. गुजराती पदार्थांमध्ये तुपाचा वापर भरपूर होतो. आणि हो, तुम्हाला जर गूळ घालायचा असेल तर गूळ काय करायचं माहिती आहे का, हा चुरमा करून घ्यायचा, थोडंसं तूप घालून तो गूळ विरघळवून त्याचा पाक करायचा, या चुरम्यामध्ये घालायचा आणि लाडू करायचे. आणि हे बघा अगदी तुमच्याशी बोलता बोलता अर्ध्या एक मिनिटात लाडू तयार पण झाला. आता अजून सगळे लाडू आपण असेच करूया. तर इथं आपले सगळे लाडू तयार करून झालेले आहेत. दुसरीकडे चहा चढवलाय आणि लाडू तयार झालेत. हे बघा काय मस्त लाडू झालेले आहेत. हे जे प्रमाण आपण घेतलं ना तेवढ्या प्रमाणामध्ये 35 ते 36 छोटे लाडू तयार होतात. वजनाने म्हणाल तर एवढ्या प्रमाणामध्ये 1.25 किलो लाडू होतात. तुम्हाला जर ऑर्डर वगैरे घ्यायची असेल 1 किलोची तर हे प्रमाण वापरा, बरोबर 1.25 किलो लाडू होतील. थोडेफार जास्त झालेले कधीही चांगले. आणि यातला एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा कसले मस्त झालेत ना खुसखुशीत. यांच्याकडे बघूनच कळतंय की असे खाताच जिभेवर विरघळतील इतके सुंदर लाडू तयार होतात. तर अशा प्रकारे आज आपण इथं गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू केले. तुमच्याकडे जर जाडसर दळलेलं पीठ असेल ना, जे खास लाडूसाठी असतं, तर तसं तुम्ही आणू शकता. मग तशा वेळी रवा घालण्याची गरज नाही. पण नसेल, नेहमीच्या चपातीचं किंवा पुरणपोळीसाठी जी कणिक वापरतो त्याचं पीठ वापरायचं आहे, तर मात्र आपल्याला यामध्ये बारीक रवा घालावा लागणार आहे. दोन्हीचं प्रमाण आपण एकूण मिळून अर्धा किलो घेतलं, म्हणजे गव्हाचं पीठ 350 ग्रॅम, 150 ग्रॅम रवा. तुम्ही जर फक्त गव्हाचं पीठ वापरताय जाडसर दळलेलं तर ते संपूर्णपणे अर्धा किलो घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हे गव्हाच्या पिठाचे चुरमा लाडू नक्की करून बघा. गुजराती रेसिपी आहे, तुमच्याकडे काही वेगळी पद्धत असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.